भावडू नमस्कार. भावडू, किती वासर दिले आज?
आज दिले ना सगळे 13-14 दिले.
13-14 दिले का? समोरची जोडी काय भाव दिली?
हे दिले ना 95ला, दोन दोन दाते.
95,000ला दिलेली का? दोन दोन दात आहे का?
गाड्याच्या बोलीवर.
आपण मालक आहे का दादा? कुठले आपण?
नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
गोंडन.
नाव सांगा.
संभाजी पाटील.
राहुल राहुल संभाजी पाटील.
संभाजी पाटील.
कोण गावचे आपण?
बोंडन.
बोंडा ना. भावडू भाऊ कोण जोडी घेतली का? काय भावात घेतली?
95.
95,000ला घेतली का? दाताला कशी?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? कामासाठी घेतली का? कसं वाटलं भावडू भाऊचा व्यवहार?
एकदम भारी ना.
एकदम भारी. जोडी कशी भेटली आपल्याला?
जोडी चांगली ना.
चांगली ना. बघू शकता मित्रांनो. आपण काय, आपलं काय नाव?
सुनील रवींद्र पाटील.
सुनील रवींद्र पाटील सोबत आले का?
थांब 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 थांब.
ही पुढची जो हा दोन दात.
हा दिला एक दोन दात. हा.
किती दिला?
51ला दिला.
51,000 दिला का?
हा. हे दोन दात, चार दात, सॉरी, चार दात, सहा दात हे.
हे चार दात सहा दात आहे का?
यांना दिले.
आपण घेतले का? नाव सांगा आपलं.
शरद बालू पाटील.
शरद बालू पाटील. कुठले आपण?
राहणार मैंदळे.
राहणार मैंदळे, आपला चाळीसगाव तालुका, भडगाव तालुका.
भडगाव.
काय भावात घेतले?
1,11,000.
1,11,000. कसा आहे भावडू भाऊचा व्यवहार?
शेतकरीच ना आला पाहिजे शेरा.
चांगला व्यवहार आहे त्यांचा.
चांगला आहे ना? हा,
हे दिले दोन दात, चार दात.
ही दोन दात चार दात आहे का?
95 दिले.
95,000 दिलेले. दादा नाव सांगा आपलं.
हे घेणारे बी वेगळे आहेत ते. ते बाहेर गेले हे बी दिले पा.
वेगळे आहे का? हे कोणी घेतले भाऊ?
घेतले.
नमस्कार दादा,
नमस्कार.
ते बी चार सहा आहे
काय नाव आपलं?
योगेश पाटील.
योगेश पाटील. चार दात सहा दात आहे का बैल?
हो.
योगेश पाटील भाऊ, कुठले आपण?
वावद तालुका, जिल्हा नंदुरबार.
वावत, तालुका जिल्हा नंदुरबार.
हो.
काय भावात घेतली जोडी?
85,000.
85,000ला घेतली.
हो.
दाताला कशी?
चार दात, सहा दात.
दाताला चार दात सहा दात आहे. कसा वाटला व्यवहार भाऊचा? हा चांगला आहे ना?
चांगला आहे व्यवहार. हो.
शेतकऱ्याला घ्यायला आहे का बाजार आता सध्या?
हो हो, शेतकऱ्यासाठी चांगला आहे. गॅरंटीचे बैल घेतले.
बघू शकता, गॅरंटीचे बैल बघू शकता मित्रांनो. हे संपूर्ण बैल दिलेले आहे आज. पूर्ण जोड्या किती आहे?
2, 4, 7, 8, 10, 11 बैल सगळे.
11 बैल आहे सगळे.
लाडू उघडून दिले आपण असं.
तू ही जोडी दिली का?
हा.
कोण आहे मालक?
ते घेणार आहे.
नाव सांगा आपलं.
विकास अण्णासाहेब पाटील.
विकास अण्णासाहेब पाटील. कोण गावचे?
तमगव्हाण.
तमगावांचे आहे का?
हा.
जवळचेच आहे मग हा?
हा, जवळ ते मामा आहे ना आपला, लाडू मामा ते.
लाडू मामा आहे का आपले?
हा.
काय भाव दिले?
त्यांना दिली 81.
81,000 रुपयाला जोडी घेतली आपण.
जोडी घेतली.
दाताला कसे?
दादाला सहा आहे.
सहा सहा आहे का? लाडू भाऊचा व्यवहार कसा वाटला?
एकदम एकच नंबर. मामा ते काही विशेष नाही डायरेक्ट.
मामाचा विषय नाही हा?
हा.
बाच्याला फुकट देऊन दिल्यास.
माणूस आला म्हणजे वर उन्हाचा थोडा.
फुकट भावात दिली जोडी आज. मंदीचा बाजार देऊन टाकली हा?
जाऊ देऊन टाकली बाच्याला. काय बाच्याला दिलं कमी नाही पडत.
कमी नाही पडत, बरोबर.
मारा तापा आता, चला हेर बावडू.
भावडू, आपला नंबर सांगा.
या ना, 8261 99 4858.
हा हा भावडू भाऊ शिंदे हा. लाडू भाऊ, आपला सांगा.
8390081160.
लाडू भाऊ बोराडे.
लाडू बोराडे, चाळीसगाव.
कोणत्याही दोघी नंबरावर संपर्क करून आपण येऊ शकता.
हो, कोणी संपर्क केला तरी काय अडचण नाही. क्वालिटीचा माल.
हा, रात्री 12 नंतर कॉल नका करू फक्त हा. <laughs> आले आले, तुम्ही फेमस.
तुमचे सगळे वांद्रे गेले.
माझं नको
अहो, तुम्ही काय सेलिब्रिटी का?
हो, बैल पाहायला गेलेत ना आम्ही.
हा.
फॅसिलिटी वांगरे चांगली आली पाहिजे.
दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
ए, विक्री झाली का?
हो, झाले झाले.
कुठं दिली ही जोडी?
ते नंदुरबार साईडला दिली.
नंदुरबार साईडला दिली का? कोण आहे मालक?
हे काय मालक भाऊ मला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण गावचे आपण?
वावत, नंदुरबार.
काय?
वावत गाव, नंदुरबार जिल्हा.
बावत गाव, नंदुरबार जिल्हा.
हा.
दादा, काय भावात घेतली जोडी?
85 आला.
85,000ला का? दाताला कशी जोडी?
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात का? व्हिडिओ बघून आले का?
हो.
दीपक भाऊचा व्यवहार कसा भावडू भाऊचा?
एक नंबर आहे.
बघू शकता मित्रांनो, किती दिली बोलले?
85.
85,000 रुपयाला दिलेली आहे जोडी. पहा मित्रांनो, एकच नंबर आहे. दिभाऊ, काय बोली दिली आहे ना जोडी?
ती जी आपली जी बोली तीच बोली.
कामाची?
कामाची, गाडी वखराची आणि गरीब.
हा. गरीब आहे एकदम.
हो.
बाई माणसाने सोडा, कोणती सगळी बोली रे.
हो, कोणी बी सोड द्या, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे. झाला का मनमोकळा व्यवहार झाला ना? धन्यवाद दादा. अण्णा, व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू आहे भाऊ. या इकडे या. हे कलील शेट व्यवहार करताय बघा.
वासर कसे?
नाही रे, काही दादा वाणी काढणे के मला काय.
डायरेक्ट बांधून द्या. कुछ मत बोलो. नहीं नहीं, मैं वो तो 25 बोल दूंगा. मैं डायरेक्ट क्या बोलूँ?
अण्णा, दाताला कसे?
दाताला आदात आहे ना भाऊ, बघा ना भूषण भाऊ.
खत्म नहीं होएंगे बस सेठ, ये हमारी बात सुनो.
बघा दादा.
दाताला आदात आहे का?
आदात आहे.
दाताला आदात वासर आहे.
आदात दात नाही लावला.
तो बांध दो, जाओ. तू मान रहा क्या तू? मान रहा क्या तुम सुबह?
इकडे काढू.
चालू आहे व्यवहार, बघा ना.
बोलो, तुम्हारा क्या बोल रहे हैं? वो ऊपर नहीं होंगे, भगवान की कसम नहीं होंगे.
क्या नहीं होता दादा भी.
जान दो, मैं क्या बोल रहा, जाओ, ये ऊपर नहीं होंगे. पाँच की मत मारो, जाओ.
हॅलो. हा.
जाओ, ऊपर ऊपर नहीं करो, जाओ, मार दो, चलो जाओ.
हा,
क्या पहले मेरे को बोल दे.
और जान देना, तुम मत टेंशन करो ना यार, बोला ना रोजी का खेल.
ये पक्की अपन को दे देंगे सब.
हाँ, ठीक है, ठीक है, हाँ जाओ, मार दो, जाओ.
हाँ.
क्या क्या क्या? नहीं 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 देता व्यापार, दे नोट. कब से व्यापार कर रहे?
कोण बोलत आहे?
नको दे नोट.
तू ऐसे क्या कर रहा तू?
नहीं रे जा, दे दे उनको, जा. किसको दे रहा दे.
देख रहे भाई अभी.
नहीं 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 देता मैं गोरे बांध रे. किधर हाथ चल रहा? नहीं रे, हाथ कहाँ चल रहा?
अरे दे रहा, कितने देता है?
किधर व्यापार कर रहा?
अरे तू इतना इतना क्या तू चिका मारा यार, तू
फिर अभी नहीं ले रे, ले बांध.
चिक्का मत मारना सुबह में दादा, एवढा हरा.
नहीं देता रे दादा, मैं बोले तेरे को या बोले ले.
हाँ, तू बोल रहा, तू जरा तू ये बोल रहा, दे दे दो पहले बराबर.
हाँ, व्यापार करना ही मोकला व्यापार कर तेरे को.
हाँ, फिर जा, दे रहा क्या भाई?
मैं कितने की भी लगा, तू व्यापार कर या पहले. तेरे को ये बोली होले ना, तू व्यापार कर पहले.
क्या यार आदमी यार ये
मैं उधर फुकट दे दूं उनको. मैंने क्या बोला?
मार रहा क्या तू? हाँ, मार रहा क्या तू?
बात कर पहले तू. कहा आणि ये तेरे भले यार रखने की तेरे को, रखने के क्या, रखने के क्या तेरे को, तू रखने के क्या तेरे को?
मार रहा क्या पहले यार? हाँ. नहीं, फक्त जबान पे रखा तू, इतना गुस्सा करा नहीं, इसलिए जबान तेरे जबान मार दे जा. नहीं, कुछ मत बोल. ये एक तुझ्या आडगा आदमी नहीं है इतना, मैं कहता बाकी ये ना मत, फक्त जबान पे रख के बस, जबान जा, मार दे जा.
सुन पहले, तेरी कुछ जबान है जाए रख रहा क्या,
ए देख, ये जबान पलटा था ना यार, ये मुझे
क्या
रख रहा क्या?
नहीं, मैं क्या बोल रहा, मार दे मगा बस खलास करके.
जबान होले?
क्या चुके अभी बोल.
क्या बोले जबान बताओ.
नहीं ये मार दे सिर्फ बोल जा.
क्या बोले?
या बोला.
अरे एक ये देख, जबान ये पागलपन मत कर रे.
ओ, आणा इकडे थांबा, 2 मिनिटं थांबा ना.
ये नहीं का
भगवान आणा
मारे दादा.
हा, मार.
हाँ, जाओ भानो, चलो जाओ जाओ.
जाऊ दे, जाऊ दे.
जाओ भानो, चलो जाओ.
छोड दे, जोरमा.
मार जोर मावर. ये तिकडे भाऊ, चाल रे. बागे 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 चाल.
अण्णा दिले का?
दिले भाऊ ते.
काय भाव दिले?
दिले 71ला.
71ला दिले का?
हो.
कसे दाताला?
दाताला आधा ते.
आता ते का?
हो.
71,000 रुपयाला जोडी दिली.
71ला जोडी दिली.
कुठे गेली?
ही नागपूर.
नागपूरला आहे का? नागपूरला दिली.
नागपूरला विदर्भामध्ये गेली.
आपला नंबर सांग.
8983384552. गणेश अण्णा सूर्यवंशी.
गणेश सूर्यवंशी.
गणेश सूर्यवंशी. वासरं चांगले होते दोघं.
वासरं चांगले होते.
हो.
आणा भाऊ इकडे पहिलं.
घे तिकडे घे. विचार द्या चला.
तुकाराम भाऊ नमस्कार. तुकाराम भाऊ, शांत आहे बाजारा?
हो, शांत आहे आज बाबा.
दोनच आहे का आज?
वळी ना.
हा, होळी शांत आहे.
दोन आहे ना, हा चार दात आहे.
चार दाते.
हा, गाड्याला चालू आहे गाड्याला.
काय बरं गाड्याला चालू आहे, का बरं आहे?
याचे सांगायला 36,000 रुपये, 31ला दिले.
36,000 रुपये सांगायला, 31,000 द्यायचं आहे का?
हा हा,
बघू शकता मित्रांनो, 31,000 रुपयाला द्यायचं आहे. टांग्यासाठी
चार दात आहे, गाड्याला पण चालू.
गाड्याला पण चालू, चार जाती. याची का बरं आहे?
याचे 37 सांगायचे, 35ला द्यायचे.
37,000 सांगायचे, 35,000 रुपयाला द्यायचं आहे का?
हा, चार दात आहे तो पण, शर्यतीचा आहे.
चार दात तो पण शर्तीचा आहे का?
हा,
फायनल काय बोलले याचं?
35ला देऊन टाक.
35ला देऊन टाकायचं. वासरं एकच नंबर आहे टांग्यासाठी मित्रांनो, घ्यायचे असेल भाऊ संपर्क करा. तुकाराम भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
तुकाराम भाऊ बोराडे, 9270 889787.
हा, बघू शकता या नंबरावर संपर्क करा मित्रांनो, हे वासरं खरेदी करा. धन्यवाद.